आज आपण या व्हिडिओमध्ये येत्या 1 तारखेपासून म्हणजेच शुक्रवार दिनांक 1 मार्च 2024 पासून काही महत्त्वाचे मोठे बदल होणार आहेत. बदललेल्या या नियमांचा थेट परिणाम सर्वसामान्य जनतेच्या जीवनमानावर देखील होऊ शकतो. त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरी आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, हा फेब्रुवारी महिना संपायला आता जेमतेम 2 दिवस उरले आहेत. येत्या शुक्रवारपासून मार्च महिन्याला सुरुवात होईल. प्रत्येक महिन्याच्या पहिल्या तारखेला म्हणजेच 1 तारखेला अनेक नियम बदलतात. यातील काही नियमांचा थेट परिणाम सर्वसामान्य जनतेच्या खिशावर देखील होऊ शकतो. चला तर मग एक एक करून जाणून घेऊया येत्या शुक्रवारपासून काय होणार आहेत बदल. नंबर 1, 31 मार्च पर्यंत हे महत्त्वाचे काम करून घ्या, अन्यथा मोठे नुकसान देखील होऊ शकते. सार्वजनिक भविष्य निर्वाह निधी म्हणजे PPF, Sukanya Samriddhi Yojana SSY आणि राष्ट्रीय पेन्शन प्रणाली NPS योजनेच्या गुंतवणूकदारांना आपली खाती सक्रिय ठेवण्यासाठी म्हणजे चालू ठेवण्यासाठी प्रत्येक आर्थिक वर्षात अर्थात 31 मार्च पर्यंत किमान रक्कम म्हणजेच कमीत कमी रक्कम खात्यात जमा ठेवावी लागते. ही किमान वार्षिक रक्कम जमा न केल्यास त्या खातेदारांचे खाते बंद केले जाऊ शकते, म्हणजेच खाते गोठवले जाऊ शकते आणि त्यांच्याकडून दंड देखील आकारला जाऊ शकतो. त्यामुळे वरील बचत योजनेत दंड टाळण्यासाठी किमान रक्कम खात्यात ठेवावी लागेल. SSY म्हणजे सुकन्या समृद्धी योजनेमध्ये प्रत्येक आर्थिक वर्षात किमान 250 रुपये ठेवणे आवश्यक आहे. PPF खात्यात प्रत्येक आर्थिक वर्षात 500 रुपये जमा करावेच लागते. तर राष्ट्रीय पेन्शन प्रणाली म्हणजे NPS च्या खातेदारांना खात्यात किमान 1000 रुपये जमा करणे अनिवार्य आहे, म्हणजेच बंधनकारक आहे, नाहीतर हे खाते फ्रीज केले जाऊ शकते. नंबर 2, सर्व बँका 14 दिवस बंद राहतील, म्हणजेच बँकांना 14 दिवसांच्या सुट्ट्या राहतील. RBI म्हणजेच रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने 2024 वर्षासाठीच्या बँक सुट्ट्यांची यादी जाहीर केली आहे. त्यानुसार मार्च महिन्यात देखील देशभरातील बँकांना 14 दिवसांच्या सुट्ट्या राहणार आहेत. यामध्ये वेगवेगळ्या राज्यांमध्ये येणाऱ्या अनेक सणांच्या सुट्ट्यांव्यतिरिक्त दुसऱ्या व चौथ्या शनिवार आणि रविवारच्या सुट्ट्यांचा देखील समावेश आहे. होळीसोबतच पुढच्या महिन्यात अर्थात मार्च महिन्यात महाशिवरात्री, गुड फ्रायडे यासारखे सण देखील आहेत. त्या दिवशी बँका बंद राहतील. महत्त्वाचे म्हणजे आपल्या महाराष्ट्र राज्यात बँका एकूण 10 दिवस बंद राहतील. त्यामध्ये शुक्रवार 8 मार्च महाशिवरात्रीची सुट्टी, 5 रविवारच्या व दुसऱ्या व चौथ्या शनिवारच्या 2 सुट्ट्या व तसेच सोमवार 25 मार्च धुलिवंदनची सुट्टी व शुक्रवार 29 मार्चला गुड फ्रायडेची सुट्टी अशा एकूण 10 दिवस महाराष्ट्रात बँका बंद राहतील. त्यामुळे तुमचे बँकेसंबंधी काही महत्त्वाची कामे असतील तर त्याचे आधीच नियोजन करा, अन्यथा तुम्हाला अडचणींचा सामना देखील करावा लागू शकतो. आता नंबर 3, घरगुती व व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या किमती. सरकारी पेट्रोलियम कंपन्या दर महिन्याच्या 1 तारखेला घरगुती वापराच्या व व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या किमती ठरवून नवीन किमती जाहीर करतात. येत्या शुक्रवारी 1 मार्च रोजी देखील सरकारी पेट्रोलियम कंपन्या LPG gas सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर करतील. मीडिया रिपोर्टनुसार लोकसभा निवडणुकांपूर्वी येत्या शुक्रवारी 1 तारखेला सरकारकडून देशातील LPG gas ग्राहकांना दिलासा मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे पेट्रोलियम कंपन्या शुक्रवार 1 मार्चला LPG gas सिलेंडरच्या किमती कमी करण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आता नंबर 4, सर्व आधार कार्ड धारकांसाठी मोठी महत्त्वाची व दिलासादायक बातमी. 10 वर्ष जुने असलेले व एकदाही अपडेट न केलेल्या आधार कार्डला अपडेट करून घेणे केंद्र सरकारने बंधनकारक केले आहे. हे आधार कार्ड मोफत म्हणजे फ्रीमध्ये अपडेट करण्याची शेवटची संधी केंद्र सरकारच्या Unique Identification Authority of India अर्थात UIDAI कडून येत्या 14 मार्च 2024 पर्यंत देण्यात येत आहे. लक्षात ठेवा, महत्त्वाचे म्हणजे ही मोफत आधार कार्ड अपडेट करण्याची सुविधा फक्त आधारच्या ऑनलाईन पोर्टल myaadhaar.uidai.gov.in वरच गुरुवार येत्या 14 मार्च 2024 पर्यंत मिळणार आहे. त्यानंतर मात्र म्हणजे 14 मार्च नंतर मात्र तुम्हाला आधार अपडेटसाठी पैसे द्यावे लागतील. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.